गंगापूर तालुक्यातील वैरागड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. स्नेहसंमेलनातील शिल्लक असलेला निधी आणि गावकऱ्यांच्या लोकसहभागातून शिक्षकांनी पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी शाळेच्या प्रांगणात 2 बोरवेल घेऊन दिलेत.
यावेळी बोरला मुबलक पाणी लागल्याने विद्यार्थी, शिक्षकांसह ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. या उपक्रमाला मुख्याध्यापक सुभाष मोरे, सहशिक्षक अनिल वाकचौरे, ज्येष्ठ शिक्षक मार्कर शेवाळे, शिक्षक रमेश ठुबे, विकास बोचरे यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच या शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडून वार्षिक स्नेहसंमेलनाची विशेष तयारी करून घेतली होती. आयोजित वार्षिक स्नेहसंमेलनाला गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. विद्यार्थ्यांनी विविध कलागुण सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी स्नेहसंमेलनातील उरलेली काही रक्कम आणि गावकऱ्यांनी लोकसहभागातून जमा केलेल्या रकमेतून शाळेतील पाण्याचा प्रश्न ऐन उन्हाळ्यात मिटवला आहे. वैरागड येथील गावकऱ्यांच्या आणि शिक्षकांच्या कार्याची दखल वरिष्ठ स्तरावर घेतली असून अधिकाऱ्यांनी कौतुकाची थाप दिली आहे.